यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी आज धनगर ओबीसी बहुजन समाज बांधवांचा बुलंद आवाज आदरणीय सुरेश भाऊ कांबळे साहेब देखील किल्ले वाफगाव या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी राज्याभिषेक दिन सोहळा आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासासंदर्भात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. भाऊ, आज आनंद आणि अभिमान व्यक्त करण्याचा दिवस आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा आज या ठिकाणी साजरा केला जातोय. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
सालाबादाप्रमाणे यावर्षी या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा साजरा होतोय आणि बहुजन समाजासाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की संपूर्ण बहुजन समाज या ठिकाणी एकवटतो. त्याचं कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःचा राज्याभिषेक सोहळा करणारा जर कोण राजा असेल तर तो म्हणजे राजा यशवंतराव होळकर होय. आणि या ठिकाणी येऊन आम्ही दरवर्षी नतमस्तक होत असतो. या ठिकाणी येऊन त्यांच्या चरणी लीन होत असतो. त्यांच्या चरणी लीन होऊन आम्ही एक ऊर्जा घेत असतो आणि ऊर्जा घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचं काम करत असतो. आज या ठिकाणी आल्यानंतर ही शाळा पाहिली, या किल्ल्याचं भव्य दिव्य असं स्वरूप पाहिलं की खरोखर यशवंतराव होळकर आणि होळकर घराण्याची जी त्यागाची, जे आजपर्यंत लोकांवर त्यांनी जे काही केलेत उपकार, जे आपण जे म्हणतो की पुण्यकर्म या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वाद सुरू आहे. तुम्ही विचारणार त्याच्या अगोदर मी बोलून मोकळा होतो. आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वाद सुरू आहे की या ठिकाणची शाळा बाहेर काढावं, परंतु मी त्या विचाराच्या विरोधातला आहे. कारण होळकर घराण्याचं पुण्य एवढं मोठं आहे, एवढं पुण्यकर्म एवढं मोठं आहे की त्याचा पाडाच वाचला जात नाही. त्यांनी आजपर्यंत जे काय पुण्यकर्म केलं त्याच्यापैकी की ही जागा ज्ञानदानाच्या कामासाठी होळकर घराण्याने रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक त्यावेळेचे कर्मवीर भाऊराव पाटील फक्त ज्ञानदानाच्या कामासाठी दिली होती आणि आजही या ठिकाणी ज्ञानदानाचंच काम चालू आहे. आता काही राज्यकर्त्यांनी या ठिकाणी शाळा बाहेर काढण्याचा घाट घातलेला आहे, परंतु त्याला माझा मात्र वैयक्तिक पूर्णपणे विरोध आहे. कारण की हे अहिल्यादेवी होळकरांच्या वंशजांनी हे जे पुण्याचं कर्म आहे केलेलं आहे हे कमी करण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून केला जातोय. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या गोष्टीला जरूर वाचा फोडा. उद्या आता येत्या थोड्या वेळामध्ये अजून काही लोक घोषणा करतील शाळा अजूनच याच याच ठिकाणी शाळा बाहेर काढा. आता शाळा बाहेर काढायची का नाही काढायची, शेवटी होळकर घराण्याचा ट्रस्टीचा निर्णय.
तो निर्णय आहे. पण आपण आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्याचं औचित्य साधून त्यांच्या इतिहासापासून किंवा त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे?
महाराजा यशवंतराव होळकर यांच्याकडून लढायला आजपर्यंत सलग एकोणतीस लढाई जिंकणारा राजा म्हणून यशवंतराव होळकरांची ख्याती होती. एका लढाईनं हरलेला राजा म्हणून यशवंतराव होळकरांची ख्याती होती. लढाईमध्ये हारजीत होत असती. आज या ठिकाणी आल्यानंतर मी धनगर एस टी आरक्षणाच्या संदर्भात मात्र नक्कीच बोलन. गेल्या सत्तर वर्ष आपला हा चालू असलेला लढा अविरतपणे आजपर्यंत चालू आहे, परंतु हा लढा असाच या ठिकाणी ऊर्जा घ्यावा आणि हा लढा असाच सर्वांनी पुढे चालू ठेवा अशीच सर्वांना मी एक विनंती करणार आहे.
आपण महाराजा यशवंतराव होळकर यांनी जे कर्तृत्व गाजवलं, शून्यातून विश्व निर्माण केलं, त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक स्वतः करवून घेतला, त्यामुळं त्यांच्या राज्याभिषेक सोहळ्याकडून, त्यांच्या लढाईंच्या मधून, त्यांच्या इतिहासामधून आपण काय शिकलं पाहिजे? दोन हजार चोवीसच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत.
आपल्याकडे सुद्धा बरेचसे असे काही लोक आहेत की जे स्वतःच्या कर्तृत्वावर लोकाभिमुख राजा होऊ शकतात आणि त्यांना त्यांची जाणीव करून देणं गरजेचे आहे. याच्यासाठी सबंध महाराष्ट्रभर आम्ही फिरणार आहोत. ज्या ज्या पक्षाच्या माध्यमातून, एक असा कुठला पक्ष नाही, कारण की एका पक्षाच्या पाठीमागं जर लागलं तर तो पक्ष तात्पुरती आपली आपला वापर करून घेतो आणि पुढच्या वेळेस परत विसरतो. त्यामुळं ज्या ज्या पक्षाच्या माध्यमातून आपल्या लोकांना संधी मिळेल त्या त्या पक्षाच्या माध्यमातून आपल्यातलेच यशवंतराव होळकर जागे करायचे आणि उभे करायचे, हे मात्र या दिवशी आम्ही या ठिकाणी नतमस्तक होऊन निश्चय करणार आहोत. या ठिकाणाहून आम्ही आता होळ या ठिकाणी जाऊन जाणार आहोत आणि होळ या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्या ठिकाणची ऊर्जा अंगात घेऊन सबंध महाराष्ट्रभर धनगर एस टी आरक्षणासाठी एल्गार पुकारणार आहोत. एवढंच आज या ठिकाणी सांगतो.
अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी सुरेश भाऊ कांबळे यांनी केलेली आहे. होळकरांचं जे मूळ उगमस्थान आहे होळ, त्या ठिकाणी ते जाणार आहेत, तिथली माती कपाळी लावणार आहेत आणि धनगर एस टी आरक्षणाच्या लढाईचं नव्यानं रणशिंग फुंकणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे लढण्याची प्रेरणा त्यांनी आजच्या या दिवसाच्या निमित्ताने घेतली आहे. धन्यवाद भाऊ, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरामन डॉक्टर संदीप हजारे यांच्यासह किल्ले वाफगावहून अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.